मित्रांनो, आला बरं का माझा बी भाव. अं, काय हवं, भावानं फोन उचलला नाही की माझ्या डोळे पाण्यानं भरलं, रडायला लागली. काय करायचं अगं बाई, पेट नाही बी गेली. आणलंय आता पलीकडलं सतीताईन ताट केलेलं तीच घेऊन आले बघा. सत्ताई म्हणले असू दे, सगळीकडे देवदारान तिच्यापाशीच आहे म्हणल्यावर ताट तिथलंच आणलं मी अभि. बांधती बघा राखी भावाला. भावानं पोरासनी खायला तर मुलूकभर आणलंय. यांनी गेलं बघा जनावर घेऊन, ते धरलाय मोनानं आपल्या कॅमेरा. आणि भावानं फोन उचलला नाही आणि भाऊ म्हणला मी गावातच आहे अजून. मला लयच रडाय आला अहो, माझं नुसतं टपाटपा डोळं ही व्हायला लागलं, काय करायचं. पण भाव आला डो असा समोर दिसली गाडी म्हणली की लय हसाय आलं बघा. हात हात वर ठेव. तुम्ही बी गेलता का नाही राखी बांधायला हो का भावाला राखी? हम्म, सांगा मला. आणि वडील काय आले नाहीत बघा. आणि वडिलाला दरवर्षी मी राखी बांधत आले, त्यामुळे वडिलाच्या नावची बी राखी आता भावापाशी देते. म्हणजे आईला मी बांध म्हणलंय तिथलं, तर काय करायचं, मी गेली नाही, नाहीतर मी वडिलाला कवाच राखी ठेवत नाही बांधायला. वो
कधी उघडत नाही, कधी उघडत नाही बाहेर कधी लावून.
आ? हे असं
मग
कृष्णाने लावली रे कडी लावली.
पेढा चारते.
होय अगं, पेढा सारा राहिला ध्यानातच नाही अगं माझ्या.
दांडत नाही.
काय या पोरीनं बघा माय झालं का नारळ राहिला तिकडे जाता राहू द्या.
पड पाया चल माझ्या मोठी बहीण आहे, सगळ्यात मोठी बहीण आहे बघा मी. ही आणले बघा भावानं साडी आपल्या. कसे कमेंट मध्ये नक्की सांगा कशी आहे साडी. हा असू द्या, गरीब भाव आहे कस तरी आपलं करायचं म्हणून. खायला का मुलूकभर घेऊन आलाय हो का. सफरचंदन हेन पोरासनी किलोभर सफरचंद घेऊन आलाय, किलोच आहे ते. आणि मी म्हणलं कशाला लय महाग आहे ती, तर मग तो असू दे की मी कवा तर यायचो, मग लेकरासनी नका म्हणून मी म्हणलं असू दे. हो हो त्या पिशवीत ना. आणि ओके राखी आबाला दे, हा आईला बांधायला.
हा.
बरं आहे का आबा? आहे सगळ्यांच बरं आहे का?
सगळ्यांचं बरं.
आणि तुला म्हणलं गाडीवर आबा येत असेल घेऊन ये,
नाही आबा काम होतं.
काम होतं रे. तिथं बी आत्या ही आलेले बघा. मग आता आबा म्हणलं असेल आत्याला सोडून शेवटी हीच आहे बहीणच आहे, मग म्हणलं जाऊ द्या. पण भावाला आपल्या बहीण हाय, पण तिचं बी काम असतंय जरा, तिची बारकी लेकरं आहे ती, तिला येणं होतं नाही होतं, म्हणून बघा त्याला मी बोलवलं. ती बी नाही नाही होय नाही होय नाही करत आलाच कसं तरी आपलं ये ना का म्हणलं जाऊ द्या. कुठं हो का पैशापाशी साड्यापाशी काय नसतं, आला राखी बांधली झालं. एकुलता एक भावाला आपल्याला बरं दहा भाऊ येत आहे का नाही? तुम्ही गेलता का नाही राख्या बांधाय सांगा. तर भाव आलता का तुम्ही गेलता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा तर आलाय भाऊ, पण पुढच्या वर्षी मी नक्की जाणार आहे भावाकडे. ह्या वर्षीच भाव लय कळी करत होता, तूच ये तूच ये, मी म्हणलं तूच ये, म्हणजे ती शब्दाला मान देऊन आलाय बरं का माझ्या. आणि काय करायचं, दिगंजीतनं पाऊसच त्याला झाला, पाऊसच परत होईना. पाऊस चालू झाला म्हणला की ती म्हणला माझं दोन तास पावसानं खाल्लं, तर खाल्ल्यावर काय करायचं, तरी मी भिजत आलाय ती परत अजून पाऊसच उघडना म्हणलं, लय पाऊस होता लय.
लय पाऊस.
हम्म तुमच्याकडे आहे गावाला पाऊस?
नाही.
नाही, काल थोडा झाला रे.
काल झाला थोडा.
आमच्याकडे कसलाच नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा मला. आमच्याकडे तर पाऊस नाही, टेंभुर्णीलाही पाऊस नाही. आणि टेंभुर्णीतनं कोण कोण व्हिडिओ बघते रे नक्की मला कमेंट करा बघा. आणि ह्या माझ्या भावाला ओळखताय का नाही सांगा. टेंभुर्णीत शक्यतो माणसं ओळखणार ही भावाला माझ्या. तिकडे बघ रे एकदा, हं, ह्याला ओळखते ती बघा. <laughs> बघते ते शक्यतो आमच्या तिकडली माणसं भरपूर बघते ती, पण ओळखणार. ओळखते ना तुला? तुला सांगत असेल तुझ्या बहिणीचा व्हिडिओ बघते आम्ही म्हणते ती ना, लय बघते ती आमच्या टेंभुर्णीतली भाऊ माझा व्हिडिओ.
हम्म.
हा.
त्यांना भारी वाटतंय. त्यांना ती म्हणते एवढी बोलत नव्हती तू कवा आणि आता एवढी हिडीवात बोलती या. मी शाळेत तर जाताना का नाही अशी खाली मान घालायची, घरनं घातली ती शाळेत मला एक तास जायला लागायचं, पण मी खाली मुंडकं घातले ती वरच काढत नव्हती. गाड्या कोणाची नाही बघायचं कोणाची.
आता एवढ्या वर्षी आलो, पुढल्या वर्षी नको येऊ मग.
नाही नाही, पुढल्या वर्षी मी येणारच आहे.
नाही. हा.
तुला पुढल्या वर्षी ये म्हणली तर सांग परत मला, बोल मला.
येणारच नव्हतो पण आता म्हणलं लय बोलवायला लागली तर.
हा होय, मग असू दे.
हम्म.
भावानं मान दिला शब्दाला माझ्या, हेच मोठं आहे का नाही सांगा बरं. काहीतरी आपल्यासाठी भाव आलाय म्हणल्यावर जरा हीच आहे ना. लय वाईट वाटलं मग मला भाव आलाय, पण ती गाडी समोर दिसली की माझं सगळंच हे झालं, म्हणले हसायला आलं. मग बघा भारी आनंद झालाय मला. काय नाही का रे बापूने बसलाय बी केळ खाऊन.
ती आबाला लाखी बांधायची होती.
असू दे कुठले तरी आबाला राखी असणार बाबाला.
ती मामाला बांधायची होती.
मामाला ह्यातलीच बांधली की मग. हो
नाही, ती चांगली होती आबाला.
होय, आबाला बांधायची
चांगली आबाला बांधायची, ही घाण बांधायची आहे.
ही बी चांगलीच आहे. घाण कशाला आहे, चांगलीच आहे ही तर. ओम आहे ह्याच्यावर, तिरसूळ आहे बघ की कसलं छान आहे.
लो दादा
राव धर कॅमेरा नीट, हलू नको लुकू लुकू.
बर.
ही बी आहे बघा राखी चांगली आहे. बा आपल्या बापासाठी मी बांध आली, मग आईला म्हणलं राखी देते मी दत्तापाशी, तू बांध. बर म्हणते मी बांधते. म्हणून बघा हे केलं. जरा खेळाय पोरांना
मला
औ.
बापूला खेळू
चल येते का गावाकडं?
नाही बाबा.
ना बाबा, ती येते काय तुझ्या संग?
आपण घेऊन यायला लावलं की
नाही नाही नको.
मोनाला घेऊन ये म्हणलं. चल की दोन चार दिवसांनी येऊ.
नाही बाबा, मी नाही येत आता.
का?
त्याला येणार.
हं, ताई आल्या आम्ही येणार. बघ किती हुशार आहे पोरग माझं.
चला.
ताई तुझी आयुष्यभर यायची नाही, काय करायचं?
<laughs>
हा.
येते.
इथे पुढचे बाप.
आणि तुमची बुलेट कुठे गेली?
<laughs> हाय पापाकडे म्हणा आमच्या.
मला दे आता जाताना हो, मला जाताना दे आता बुलेट.
काय
बुलेट का
त्याला येत नाही तुम्हाला बुलेट त्याला येत नाही. आता कसं घेणार? घ्या ना कसं त्याने चालतच नाही.
यायचं नाही का तुम्हाला? टीमवर आहे ना?
आ नाही.
बर, ताईला घेऊन जातो. ए,
हा
ए
चल मग.
चल मग पिशवी भरते थांब, बॅग भरते थांब.
हल बाबा, हल बाबा, आम्ही येणार.
हा हा तुला तशी मी नेते का?
येणार.
आहार.